तर बघा एवढे झालेले आहेत भांडे घासून. इथं खिचडीसाठी शेंगदाणे भाजले होते सकाळी. इथं हे वाटाणा आणि दोन बटाटे आणि इथं फ्रेश असा फ्लावर छान आहे. चला छान रेसिपी शेअर करते तुमच्याशी. हॅलो हाय सगळ्यांना नमस्कार. चला मी स्मिता, माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. आज आहे सोमवार आणि संध्याकाळी उपवास सोडायला छान ही रस्सा भाजी करते मी ग्रेव्हीची थोडी. तर चला इथे ना दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतली. आता आपण एक टाकून घेणार आहे, पण कुकरला शिट्टी नाही करायची. आणि असा हा कुकर ना थोडा बिघडलेला आहे, त्यामुळे याची काही शिट्टी होत नाही. फक्त एक दहा मिनटं आपण गॅसवर ठेवून घेणार आहे मी. शिट्टी शिट्टी होत नाही या कुकरची, त्यामुळं मग थोडी शिजली फ्ला सगळ्या वस्तू. इथं मी अर्धा ग्लास पाणी टा घेतलं आहे, थोडं मीठ आणि छान आता याची दहा मिनटं गॅसवर ठेवते. इथं कुकर ठेवून घेतला, फक्त दहा मिनटं, कारण याची काही शिट्टी होत नाही. तर बघा हे मी काही जास्त शिजू नाही दिलं, थोडं शिजलं, अर्ध म्हणजे साठ टक्के शिजलं आहे, जास्त गाळ नाही केला. चला आता आपण मसाला तयार करू. इथं कढई ठेवली आहे आणि मसाल्यांमध्ये घेतलं आहे मी ग्रेव्हीसाठी दोन टमाटे, चार हिरव्या मिरच्या, लसूण, दोन कांदे आणि इथे थोडं आलं, अर्धा इंच आलं आहे हे, आणि कोथिंबीर. तर इथं तेल घेतलं आहे कढईत, थोडं तेलात फ्राय करायचं. तर आधी कांदा फ्राय करू, थोडा करायचा, जास्त काही काळा नाही करायचा आपल्याला. थोडा कलर झाला, कांद्याचा कलर बदलला. आता इथं आपण लसूण आणि हिरव्या मिरच्या पण फ्राय करायचं आणि टमाटर पण, दोन टमाटर हे पण एकत्र. हे थोडं फ्राय झालं का मग कोथिंबीर आणि आलं टाकायचं. आलं टाकून घेते, मग कोथिंबीर नंतर टाकते. आणि यात चार पाच मी काजू टाकणार आहे थोडे, म्हणजे चव छान येईल. इथं दहा बारा काजू घेतले, ते पण यात फ्राय करायचे. आणि हा मसाला छान मिक्सरला बारीक करून घ्यायचा. कोथिंबीर छान चव येते आणि काजूने थोडं ग्रेव्हीला हे येईल. चला आता मिक्सरला बारीक करून घेऊ. तर बघा असा झाला आहे मसाला, काजू छान फ्राय झाले. चला आता मिक्सरला दळून घ्यायचं. सकाळी शेंगदाणे दळले होते, त्यासाठी मग शेंगदाण्याचंच भांडं आहे खिचडीचं. चला आता हे बारीक करून घ्यायचं. असे झालेले आहे आपलं हे दळून. इथं हे जिरे, इथं आपला मसाला, मसाल्यामध्ये घेतलेलं आहे मी हे काळं तिखट आहे माझं घरचं, घ हळद आहे घरचीचे. आणि हा घेतलेला इथं सुहानाचा चिकन मसाला. तर यात खडे मसाले थोडे, त्यासाठी खडे मसाल्याने घेतले. इथे लाल मिरची, थोडं तेजपान. चला कढई ठेवून घेतली, तेल टाकून घेतलं. तेल तापू द्यायचं आणि मग यात जिरे फोडणी द्यायची. तेल तापलं, अर्धा चमचा जिरे, तेजपान आणि मग यात आपण हा मसाला केलेला हा फ्राय करून घ्यायचा तेल सुटेपर्यंत. तेल सुटेपर्यंत फ्राय करायचं. तर इथं छान मसाला हे झाला, बघा तेल सुटलं. आता आपण मीठ टाकायचं, म्हणजे मिठाने ना पाणी सुटलं का मसाला छान फ्राय होतो. पाणी नाही वापरणार आहे मसाला फ्राय करायला, मिठाचं पाणी झालं का मसाला छान हे होतो. आणि मीठ थोडं कमी वापरायचं, कारण आपण यात थोडं शिजवताना टाकलेलं असतं. माझी पद्धत आहे, म्हटलं चल तुमच्याशी शेअर करावा. उपवास सोडायला छान झणझणीत भाजी आणि असं साधं जेवण छान वाटतं उपवास सोडताना. कडेने तेल सुटलं, मसाला छान फ्राय झाला. आता आपण हे घरचे मसाले आणि हिरवी मिरची घेतलेली आहे, त्यासाठी मग मसाले थोडे कमी वापरायचे. बघा मसाले छान फ्राय झाले. तर कुठलाही कलर वगैरे काय मिरची वापरलेली नाही आहे कलरची. आता यात हे शिजलेले म्हणजे चाळीस टक्के शिजलेले वाटाणा, बटाटा आणि फ्लावर हे दहा ते पंधरा मिनटं छान शिजू द्यायचं. तुम्हाला जेवढी ग्रेव्ही घ्यायची तेवढं पाणी. तर इथे ना मी थोडं पाणी जास्त घेतलं, कारण आपल्याला दहा ते बारा मिनटं शिजू द्यायची, कारण हे हे ह्या भाज्या ना मी थोड्या शिजवलेल्या आहे कुकरला, फक्त एक पा सात एक मिनटं वाफ दिली फक्त. आता या थोड्या शिजू देऊ, मग यात टाकायची कसुरी मेथी आणि आपले कोथिंबीर. चला इकडं भाजी छान शिजू राहिली, थोडी शिजवायची आपल्याला दहा ते बारा मिनटं, अजून पाच एक मिनटं राहू देते. कलर छान आला. बघा, कुठलाही कलर न टाकता किंवा कलरची मिरची न वापरता छान कलर येतो. हा माझा घरचा मिरची मसाला आहे. आता यात कोथिंबीर, इकडं भात पण लावला आहे थोडासा, कोथिंबीर आणि कसुरी मेथी. चला थोडी कसुरी मेथी. तर चला पुऱ्यांसाठी ना थोडं पीठ मळून घेते. थोड्या करायच्या पुरे, जास्त नाही करायच्या, तेलकट. तर इथं गव्हाचं पीठ, मीठ घ्यायचं थोडं, थोडा खाण्याचा सोडा आणि घट्टसर पीठ म मळून घ्यायचं. मी साखर टाकते बरं का नेहमी, पण माझ मुलं म्हणे साखर नको टाकू, कारण साखरेने कलर पण छान येतो आणि पुऱ्या आहे ना चवीला छान लागतात. जास्त नाही टाकायची, पोहे खायचे एक किंवा दोन चमचे टाकायची, पण छान लागतात पुऱ्या. पण आता यात काही नाही टाकणार. चला मी पीठ भिजवून घेते. इकडं भाजी पण झालेली आहे, गॅस बंद करते. चला इथं भाजी छान झाली, कलर पण छान आला आणि थोडे काजू टाकले तर छान घट्टपणा आला ग्रेव्हीला जास्त. पुऱ्यांसोबत छान आणि खूप छान कलर आला, वास पण खूप छान येतोय. चला नक्की ट्राय करा ही रेसिपी. इकडं भात पण झाला आहे. तर बघा असं पाणी निघतं, शिट्टी अजिबात होत नाही, अशी थोडं हे होतं, शिट्टीच होत नाही. इकडं पीठ पण झालं भिजून, दहा मिनटं असंच ठेवू. तर इथं पळपट लाटणं, कढईत तेल टाकलं आहे, इकडं आपली भाजी आणि इथं पीठ. चला अशा गोळ्या करून घेते पेढ्यासारख्या. चला छोट्या छोट्याच करणार आहे आणि मध्यम करायच्या, जास्त काही पातळ नाही करायच्या, पातळ केल्या तर कडक होतात. तर बघा अशा या प्रकारे सर्व लाटून घेते मी. साईज बघा.
तर चला आता याच प्रकारे सर्व करून घेते. तर चला तेल तापलेलं आहे, दोन दोन सोडून घेते, जास्त नाही सोडणार. छान फुगताय. तर चला छान फुगताय, कलर पण छान आला बघा, कलर भटुरेसारखे छान फुगले पुऱ्या. चला दोन्ही बाजूने छान झाले बघा, मस्त झाले. तर चला आता परत दुसऱ्या दोन त्या घेतल्या मी, तर याच पद्धतीने सर्व करून घेणार आहे. तर तुमची काही वेगळी पद्धत असेल तर मला नक्की शेअर करा, नक्की मी ते आपण ट्राय करेल माझ्या चॅनलमध्ये. आणि छान फुगताय, छान होत आहे. तर भाजी कशी वाटली ते पण सांगा. बाजूला भाजी आहे बघा, कलर छान दिसतो भाजीचा. तर बघा छान झालं आहे आपण. तर आता याच पद्धतीने सर्व करून घेते याच सर्व. तर चला इथं गरम गरम मस्त पुऱ्या बघा एवढ्या फुगलेल्या आहे. इथं मस्त वाटाणा, बटाटा, फ्लावर याची छान रस, थोडी रस्सा भाजी आणि वाफरलेला भात. तर नक्की करून बघा, माझी पद्धत मी शेअर केली. तर चला इथं इंद्रायणी तांदळाचा भात आहे. तर हा भात थोडा चिकटच असतो बरं का ताईंनो. तर चला आता छान नैवेद्याचं ताट झालं आहे. कशी वाटली रेसिपी किंवा पुऱ्यांची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि करून बघा. आणि तुमची काही वेगळी पद्धत असेल तर माझ्याशी नक्की शेअर करा. चला आता भेटू उद्या छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय, शुभरात्री, गुड नाईट.